श्री स्वामी समर्थ. आता या ज्या पाच आहे टिप्स, तुम्ही ज्या योगा करणार आहेत तर त्याच्यामुळं तुम्हाला तुमचे आरोग्य हे चांगले राहणारच आहे, महिलांसाठी आणि मुलींसाठी सुद्धा. तर चला तर त्या पाच कोणत्या आहेत जे प्रकार ते तुम्ही ते नित्यनियमाने करा. तर चला प्रथम काय आहे, आपले हात जे आहे हे आपले असे थोडं अंतर ठेवायचं आहे, थोडंसं काहीतरी, आणि आपले हात जे आहे असे ताणत ताणत आपल्याला असे वरती न्यायचे आहे. पाच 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 मिनटं करायचं आहे एक एक प्रकार. आणि दुसरा पाच पाच मिनटं नक्की तुम्ही करा. श्वास सोडत सोडत खाली जायचं आपल्याला. परत श्वास घेत वरती आणि श्वास सोडत सोडत खाली जायचं. भुजंगासन. हे पाच मिनिटं तरी करायचं आपल्याला.
असं वाकताना कोणाला कमरेमध्ये चमक येते तर तुम्ही जपून करा. तर प्रथम आपल्याला असं वज्रासनमध्ये बसायचं आहे आणि वज्रासन बसल्यानंतर मग आपण आपले हात मागे घ्यायचे आहे असे आणि मग नंतर उठायचं आहे. असं सोपं जाईल तुम्हाला. आणि मग याप्रमाणे आपल्याला असं वाकायचं आहे. चौथा प्रकार, पाच पाच मिनटं करायचं आहे. आणि परंतु सर्वात उत्तम जे जे चाळीशी नंतर आहे ते केल्यानंतर हा जा कंपल्सरी रोज करायचा आहे. आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे. मंडूकासन जे आहे ते आपल्याला कंपल्सरी रोज केलं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्या डायबिटीसचा धोका आपला टळतो. तर आपण याप्रमाणे कपालभाती करता करता आपल्याला मंडूकासन करायचं आहे. श्वास सोडत सोडत खाली वाकायचं आपल्याला. जर जमिनीला टेकत टेकत नसेल तर याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. कोणाचं जमिनीला टेकत असेल तर टेकू शकता. पुन्हा श्वास घेत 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 आपल्याला सावकाश वरती यायचं आहे आपल्याला. म्हणजे कपालभाती करता करता जेवढं वाकता येईल तेवढं वाका, म्हणजे जास्त म्हणजे खाली खाली झाल्यानंतर पुन्हा असे उठताना आपल्याला श्वास घेत घेतच उठायचं आहे.
तुम्ही पाच मिनटं करू शकता. तुम्हाला काय फरक पडेल तुम्ही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. परंतु पाच मिनटं तर हे कंटिन्यू केलंच पाहिजे. आणि हे मंडूकासन जे आहे ते आपण नित्यनियमाने रोज केलं पाहिजे. दोन टाईम रिकाम्या पोटी करायचं आहे. आपली जी सा रक्तातील साखर जी आहे ती लेवलमध्ये येते आणि डायबिटीसचा धोका राहत नाही. ज्यांना डायबिटीस असेल तर त्यांचा म्हणजे पंधरा ते पंधरा दिवसात तुम्ही जर कंटिन्यू दोन टाईम केलं तर तुमचा डायबिटीसचा धोकासुद्धा टळेल. परंतु तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने ह्या गोष्टी करत जा. डॉक्टरचा सल्ला हा तुम्ही अवश्य घेतला पाहिजे, कारण ज्यांचा म्हणजे सिझरिंग म्हणजे कोणाचं ऑपरेशन वगैरे झालेलं असेल त्यांनी त्यांनी तीन तीन महिने तरी तीन ते चार महिने तरी केलं नाही पाहिजे. किंवा बैठे जे व्यायाम आणि योगा आहे ते जरूर करा तुम्ही. आपण जर ह्याप्रमाणे जर रोज दोन टाईम हे पाच ते आणि क सहावा प्रकार जो आहे मंडूकासन हा कंटिन्यू हा कंपल्सरी रोज केलाच पाहिजे. तो सॉरी गोमुखासन गोमुसा हे आपण गोमुखासन हे नित्यनियमाने केलेच पाहिजे. याप्रमाणे आपल्याला जो आपला आपला हात आहे हा एकमेकाला आपल्याला असा स्पर्श करायचा आहे. सावकाश श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे. हे पहा, आता हा दुसरा प्रकार आहे आपल्या पोटाची चरबी कमी होण्यासाठी. आपण ह्याप्रमाणे आपण ह्याप्रमाणे आपल्याला असं ठेवायचं आहे. तो मागे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु ज्यांनी पाहिलं असेल त्यांनी याप्रमाणे ठेवायचं आहे.
पाच पाच मिनटं करायचं आहे. हे तुम्ही एकवीस आवर्तने करू शकता रोज, म्हणजे आपलं पाच मिनटं बरोबर होऊन जाणार आहे. तर आता वज्रासनमध्ये बसायचं आहे. जेवण झाल्यानंतर अवश्य वज्रासनमध्ये बसा तुम्ही. आपल्याला वज्रासनमध्ये बसून आपल्याला ताडासन करायचं आहे. ह्या ह्याप्रमाणे आपण जर नित्यनियमाने केले आपण कधीही आजारी पडू शकणार नाही. आपलं शरीर जे आहे सकाळी जे चार्जिंग राहायचं आपल्याला दिवसभर आपल्याला फ्रेश वाटणार आहे. तुम्ही नित्यनियमाने हे प्रकार तुम्ही केलेच पाहिजे. आणि दुसरं असं की ज्यांना म्हणजे सगळं बॉडीमध्ये जर पेन होत असेल तर त्यांनी काय करायचं आहे, एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरं, एक चमचा ओवा आणि त्याच्या म्हणजे आपले ह्याप्रमाणे समप्रमाणात घेऊन थोडंसं म्हणजे असं आपल्याला ग थोडंसं म्हणजे रोस्ट करायचं आहे, जास्त जाळायचं नाही, त्याची पावडर करून संध्याकाळी तुम्ही एक चहाचा चमचा कोमट पाण्याबरोबर ते घेतल्यानंतर आपल्या जे दिवसभर ज्या महिला कामं करतात, मुलांना शाळेची शाळेत सोडायला लागतं, दगदग असते, डबा करायचा असतो, तर आपल्याला बॉडीमध्ये आपल्याला पेन होणार नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला हे नित्यनियमाने घेतलंच पाहिजे. आणि तुम्ही शतावरी जे आहे तर शतावरीची मुळं जे आहे आपलं किंवा पावडर भेटते तीसुद्धा तुम्ही रात्री कोमट दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये घेतलं तर डोळ्या डोळ्यांनासुद्धा खूप चांगलं असतं ते. आणि त्रिफळा चूर्णसुद्धा नित्यनियमाने हे घेतलं पाहिजे. तुम्ही कुठलंही एक औषध जर नित्यनियमाने घेतलं तर आपल्याला बॉडीमध्ये डोळ्यांमध्ये आपल्याला फरक जाणवेलच. तर चला तर याप्रमाणे आपण नित्यनियमाने हे योगासुद्धा केले पाहिजे. आणि आता आपल्याला आता प्राणायाम तर रोजच केला पाहिजे. प्राणायाम तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला तर आता मी तुमची रजा घेते. नमस्कार. तुम्ही नित्यनियमाने करा आणि खुश राहा, तंदुरुस्त राहा. नमस्कार.